Vaijapur नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष व वंचित बहुजन आघाडी या दोन्ही पक्षांनी आघाडी केली असल्याची माहिती सोमवार तारीख चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास लाडगाव रोडवरील वंचित बहुजन आघाडीच्या कार्यालयात पत्रकार परिषदेत देण्यात आली आहे.
नमस्कार, मी प्रकाश बापू ठुबे, राष्ट्रवादी काँग्रेस तालुका अध्यक्ष, शरदचंद्र पवार साहेब पक्ष, Vaijapur. नगर परिषदेच्या निवडणुकीनिमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार साहेब आणि वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी पक्ष आम्ही आज युती म्हणून जाहीर करत आहे. आमच्यासमोर एकमेकाचे आम्ही एकही उमेदवार टाकला नाही. आमचे तीन आहे आणि त्यांचे तीन आहे. याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसचे विधानसभा अध्यक्ष राजेंद्र पाटील कराळे, शहराध्यक्ष जुबेर भाई, सोशल मीडियाचे जिल्हाध्यक्ष आर व्ही सावंत पाटील आणि तालुका अध्यक्ष मी स्वतः. याशीर चौसाशी आमचे उमेदवार आहे सागर मोठे आणि समाधान ठुबे एक कार्यकर्ते. एक कोण आहे आपला उमेदवार? हा दीपक त्रिभुवन. याचबरोबर वंचित बहुजन आघाडीचे तालु तालुका अध्यक्ष सन्माननीय आयुष सखाराम शिनगारे, युवा तालुका अध्यक्ष सिद्धार्थजी बागुल, महासचिव राहुल साळवे, महासचिव अंकुश पठारे, स्वप्नील मगरे, वाहिद शेख, मुझ्झफर सय्यद हे उमेदवार आहे. आम्ही सर्वांनी दोन्ही पक्षाच्या विचारधारेने चालून ह्या Vaijapurमध्ये अनेक समाजाचे कष्ट करायचे जे काम झाले नाही त्यांना आम्ही प्राधान्य देणार आहे. त्यासाठी आम्ही दोन्ही पक्षांनी युती जाहीर केली. याच्यानंतर सन्माननीय वंचितचे युवक तालुका अध्यक्ष आपले मत मांडतील.
स्टार्ट कर. आज या ठिकाणी अ, Vaijapur नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने आपण ही पत्रकार परिषद या ठिकाणी घेत आहोत. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष आणि वंचित बहुजन आघाडी यांच्यामध्ये समसमान जागेवरती त्या ठिकाणी युती आज आपण या ठिकाणी जाहीर करत आहोत. आणि या निवडणुकीचा या दोन्ही पक्षांचा विकासाच्या अजेंड्यावरती ही निवडणूक आपण लढवणार आहोत. शहरातील पाण्याचा विकास असेल, अ, नळांचा प्रश्न असेल, स्वच्छतेचा प्रश्न असेल, रस्त्यांचा प्रश्न असेल, अशा शहरातील विविध प्रश्नावरती ही आघाडी काम करणार आहे आणि उमेदवार त्याच्यावरती काम करून मतं मागणार आहेत. अशा पद्धतीने या तत्वावरती युती झालेली आहे. आणि दोन्ही पक्षांची विचारधारा देखील स सेक्युलर असल्याकारणानं, फुले शाहू आंबेडकरवादी विचाराचे दोन्ही पक्ष असल्याकारणानं ही युती आम्हाला करणं या ठिकाणी सहज शक्य झालेलं आहे. आणि येणाऱ्या आगामी काळामध्ये नगरपालिकेच्या नगर परिषदेच्या या राजकीय धुमाळीमध्ये या ठिकाणी ही आघाडी, ही युती मोठ्या प्रमाणावरती यश मिळवताना आपल्याला त्या ठिकाणी दिसणार आहे, अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि सगळे Vaijapur तालुक्यातील त्या ठिकाणी मतदार या युतीच्या बाजूने कौल देतील अशी मी आशा व्यक्त करतो.
कुठल्या कुठल्या प्रभागातून उमेदवार उभे आहेत?
राष्ट्रवादी काँग्रेस प पक्षाचे उमेदवार तीनमधून आहेत, दहामधून आहेत आणि अजून कुठं सातमधून, आणि वंचित बहुजन आघाडीचे एकमध्ये प्रभाग क्रमांक एक, तीन आणि बारामध्ये मी स्वतः राखीव जागेवरती उमेदवारी करत आहे.